17 February 2026 सायंकाळचे 6 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केट अपडेट घेण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओचा हा पार्ट जो एक मिनिटाचाच असतो तो पाहणं का गरजेचं आहे की जो आपण 15-20 मिनिटाचा व्हिडिओ करतो त्याचा सार आपण आधी सांगत असतो की काय बाजार होती एक ॲक्च्युली आणि त्यानंतर व्हिडिओ असतो. तर हा भाग पार्ट पाहणं फार महत्त्वाचं आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार डॉक्टर.
काय होत्या फ्लावरी आज? आवक वाढली होती का आज काय नाही?
आवक थोडीशी ढगाळ वातावरणामुळं फ्लावरची पण आवक वाढली होती आणि दुपारच्या ऑप्शन मालाची पण प्रचंड प्रमाणात आवक होती आज.
हां हां हां
आणि बाजार त्या प्रमाणात ठीक होते. फ्लावर होता आज 250 275 रुपये, म्हणजे 40-50 रुपयांनी कालपेक्षा लूज झाली.
2 दिवस 300 प्लस होती ना?
हो, 300 प्लस होती. आज थोडीशी 275पर्यंत आजच्या पट्ट्या लागल्या.
हां.
त्याच्यानंतर काकड्या थोड्या जास्त डाऊन झाल्या. 120 रुपयापासून तर 300 रुपयापर्यंत काकड्या होत्या.
20 किलो 22 किलो.
20-22 किलो. शिमला होती 300, 325, 350 रुपये, 375 रुपये. शिमलाच्या आवकच्या मानाने बाजार ठीक आहे, कारण थोडीशी आता गुजरातचे पण माल थोडे जसे जसे हिट वाढत आहे तसे तसे कमी होतील. त्याच्यामुळं शिमलाची आवक आणि चायना काकडीची आवक जास्त असूनही बाजार ठीक होती.
काय काय चायना काय?
चायना 275 रुपयापर्यंत होता, जास्त आवक असून पण.
ओके. दुध्या बाजार टिकून आहे ना?
हां, दुधी दिल्ली लोडिंग चालू आहे, त्याच्यामुळे दुधीचे बाजार ठीक आहे अजून.
ओके.
250 275 रुपये अजूनही दुध्या विकत आहे. बाजार आवक दुधीची वाढली पण मग बाजार ठीक आहे अजून. गिलके 300 350, दोडके 500 550 रुपयापर्यंत, कारले 600 रुपयापर्यंत,
बरं बरं.
भरता वांगे 200 150 200, लांबडी वांगे 200 250, गावठी वांगे 400 450 500, जसा माल तसा भाव.
ओके.
यावेळेस आहे ना लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त आहे.
ज्याचा देठ चांगला त्याचा वांग्याला भाव, ज्याचा देठ खराब झाला त्याचा वांग्याचा भाव डाऊन झाला.
डेट हो, त्याच्या वांग्याला भाव. हो, तसं 100 रुपये आणि चांगला माल 500 पण आहे, 550 पण आहे गावठी वांगे.
ओके
मग लाल वांग्याचं पण त्याच्यात म्हणजे 100 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत असं.
ओके. आणि टमाटे आज विरांग 300 350 होत्या, पण बाजार 200 ते 250 300पर्यंत, 200 ते 300 ही सरासरी टमाट्याची बाजार होती आजची. कोब्या डाऊन आहेत. आणि बघू बाकीचा भाजीपाला काय भाव जातो, पालेभाज्या. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या सर का आज डायरेक्ट आमच्या कंपनीत.
हा, तुमची कंपनी काय?
मग हो, काय भाव गेली हो कतरी? काय भाव गेली? 1600-1700 रुपये गेले हो. नमस्कार हो.
नमस्कार.
ते काय चाल रे आंदोलन काय? हे गावठी काय गेलो? 21. थोडा कलर डाऊन आहे ना.
ते आज जास्त कत्रेच दिसते मला. काय भाव गेली कत्री? कत्र्यात जास्त आहे आज. होय गोलू, काय भाव गेली?
शूटिंग काढा, त्याला सांग ना, शूटिंग काढा आली तेव्हा तो सांगेल.
काय रे?
इकडे बोल ना, ए इकडे बोल ना, याच्यावर बोल ना.
हा 1400 का? हा, एक तासात. काय भाव गेली शेपू?
शेपू गेली 1350.
आज बरं आहे का शेपूला?
एकदम 1000 प्लस.
1000 प्लस न आज जास्त कचऱ्याच भाज्या हो. हा अवघड आहे. काय भाव गेली माऊली?
माऊली गेली 2400 रुपये.
माऊली 2400 नाही गेली, भाजी 2400 गेली. बरं बरं बरं, भाजी चांगली पण थोडी जोडी बारगाव बांध. हा भाजी भारी ना. ही काय गेली हो? 31 का? हा का हायेस्ट भाव आहे का? हा कारण भाजीच सांगते एवढं आतापर्यंत सगळ्यात भारी भाजी सापडली. मग काय भाव गेली मेथी?
1700 रुपये गेली.
घ्या ना, 1700 गेली.
1700 रुपये गेली, 1700.
आणि हायेस्ट तिकडचं वकल काय गेलं का?
ते 1500 काय गेलं.
ही कुठली भाजी?
ही मनमाड, डोणगाव जवळ.
दोन गाव जवळचे.
डोणगावची, डोणगावची.
दोन गाव मागलं मागलो.
चांदवड तालुका.
कांदा पात काय गेली हो माऊली? 15.
1570.
ही कुठली भाजी?
पालखेड.
बंधारा. ओके.
ती ताईट जाईल फक्त.
ही ताईट जाईल का? ती ताईटच जाईल, तिच्या कळ्या बारीक आहे ना. काय गेली हो?
3800 रुपये.
व्यापाऱ्याला हे नको आहे का? कांदा बारीक लागतो का? जुडी मोठी बांधेल ना. कुठली? कुठं साड का? तुमच्याकडेच भाज्या होते हो. चला काय होतं कांदाच का? काय गेला कांदा? हा
2150.
चल, त्याला चांगला गेलो, त्याला कळी बारीक लागते व्यापाऱ्याला, नुसती पात लागते. का हो, काय बघेल तुमची गावठी?
गावठी 2750 गेली.
हा ना, चांगली होती. तिच्या वेळेस थोडा डाऊन कलर आहे पण मग चांगलीच आहे. 2700 म्हणजे काही नाही. हा ना, लोकांनी 1500 गेलं ना रे.
उशाची भाजी थोडीशी.
फुलवर लावायची तुम्ही तर कोथिंबीर लावली का बरं?
फुलवर राहतील ना अजून. फुलवर थोडं अजून 2-1 महिन्याला राहतील.
अजून 2 महिन्यांना मला एक दिवस लागतील. आता लागत होते आठवड्यात 300 रुपये भाव आहे. का बरं एवढं लेट केली?
आता मका निघालो ना.
बरं बरं, तुला सुट्ट्या लागतील तर.
हा.
हा <laughs> चला कृष्ण भाऊ.
अरे.
नमस्कार नमस्कार. 1550 पोतं लय मोठं आणलं हो, कुठून आणलं होतं? एवढं मोठं पोतं कुठून घेतलं होतं?
घेतलं माझं नव्हतं.
<laughs> काय गेले हो बाकीचे वाल? जे अंकुर आहे, अंकुरचे हायेस्ट 1800. मग पापड्या तांबाटी का जाऊन आले? कोणती होती? पापडी होती का? काय गेली?
1600.
पापडी तर चांगलं आहे ना 2 दिवसापासून. ही पापडी काय गेली हो मग?
1600 रुपये.
1600च गेल्या का? नाही, वालाचा झाला ना महाराज. काय भाव गेला? पापडी होती काय? काय भाव? 33 रुपये. काय गेले? 33. काय होतं ते? काय 1300 का? ठीक आहे, चला. काय गर्दी, काय काय लेबल आहे मावले आज बिटाचे? काय परिस्थिती? 13 13 13. काय भाव गेला आपलं? 700 800. मी 13 कोणतं आहे?
ते आहे
1000. मोठं हे बारीक होते का? हे झाड असेल हे. माऊली काय होतं गाजर? ओके, ठीक आहे, चला धन्यवाद. मग डबल घेऊया एकदा.
बीट आहे बीट.
काय भाव गेलं बीट?
1000 रुपये.
म्हणजे सुरुवात कुठून होती, शेवट कुठं होता?
शेवट 1200 1300.
आणि 500 700 पासून. काय आणलंय? काय भाव गेल?
4000.
अच्छा, ते बरे फार होळीला तूर घेऊन आले लोक, दिवाळीला आणते.
नाही मग चालू होती ना आज शेवटचं आहे.
हा हा, मिरची येते की वाटाणा? काय होतो?
बटाणा 2800.
काय भाव गेला? 28.
2800.
हा तोच ना, 28 रुपये किलो. चालेल. कुठला वाटाणा?
मडकेदार.
ते काय लावायचं या टायमाला?
मग आता काय करते, त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
हा भाऊ, वालापेक्षा बरं आहे, पण निघत नाही ना, कमी निघत हा वालापेक्षा.
असं याच्यात भेटत निघायला तर निघत, पण खोडायला मजूर भेटत नाही.
वालाला कुठं भेटत आहे?
हे लय वाईट काम आहे.
हा का?
वालाचं बरं, याला एक एकच पुढीत राहायचं.
वाला 500-600 रुपये जातात.
नाही पण मग वाटाणा ना आता जर लावला याच्यानंतर तर मग तुला 100 रुपये का?
पण पुढं पाणी कशी पडून जात आपलं, असं खेळ आहे ना.
चालेल, बरं भाव तर झाली.
गाडा मस्त.
बीटन घेवडे एकत्र केले आज डायरेक्ट पिंपळनारकरांनी. हा, प्रचंड आवक घेवड्याची. आता आवक पाहून कला करतील.
तुम्ही आता एक लिलावाचा ते वर वरती उभे ते काय वरती उभे व्यापारी झाले ते.
नेते केडे गेले आपले? कुठे?
2300 रुपये, 2305, 2305 रुपये, 2305 बोडके.
हो.
राहुल हो नाही म्हटलं ना का कैला तो पुन्हाच नाही पाहू नका त्याच्याकडे.
चला बोला.
शिवरे लगेच.
ए शिवरे, गाडी लागली पटकन.
चला बोला, 1800 रुपया, 1850, 55, 60, 70, 1900, 2000, 2005, 50, 60, 2060 रुपये बोडके.
1900 पूर्ण मारू.
1700, 1800, 1900, 1950, 2000, 2005 रुपये, 2050, 60, 70, 2100, 5 रुपये, साडे 55, 22, 2200 बोडके.
उद्या उद्या लय माल्या.
1700 रुपये, 2000 रुपया, 2000, 2000 रुपया, 2000, 2000 रुपया एमडी.
2000.
चला बोला.
MD MD.
ए, तुमच्या बोडक्यांचाच आहे दीपक भाई, हं? 2005, 2010, 2020, 2050, 2100, 21.5, 22, 2200 बोडके. 1700, 1800, 1900, 1905 रुपये, 1905, 1910, 1910 रुपये, 1920, 50 रुपये, 2000.
चला. झालं आज. येऊ का? थोडी डाऊन का आज का नाही काय? 24 आज वर लय घेवड्याची आवक.
इड काय थोडी का?
हा ना.
काय 2-3 आयुष्य रे बा.
डायरेक्ट
एक झाले कंपनीपर्यंत.
शेरी बाता खात. हा, शेत शेप 200 बात आले.
22, 23, 23.5, 24, 2400 रुपये, 24, 50.
आता दिसत.
हे 21, 22, 23, 24, 2400 रुपये. मयूर दोन.
पापड्या सुधारले का हो?
अरे बोनी आजो.
हा?
बाटम नाही, बाटम नाही.
बाट.